जागतिक महिला दिनानिमित्त आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या हस्ते विविध क्षेत्रातील महिलांचा सत्कार करण्यात आला. गोगड फाउंडेशन पिंपळनेरतर्फे विविध क्षेत्रातील ना-, महिलांचा नारीशक्ती गौरव पुरस्काराने सन्मान करण्यात आला. विश्व महिला दिनानिमित्त गोगड फाउंडेशन पिंपळनेर तर्फे सन्मान नारी शक्तीचा या सोहळ्यानिमित्त विविध क्षेत्रातील महिलांनी केलेल्या कार्याची पावती म्हणून गोगड फाउंडेशन तर्फे नारीशक्ती गौरव पुरस्कार सोहळा सटाणा रोड येथील महावीर भवन येथे आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या हस्ते संपन्न झाला. पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून आज महिला एक सशक्त नारी, स्वावलंबी नारी म्हणून ओळखली जाते. नारी शक्ती गौरव पुरस्कार श्रीमती केशरबाई हिरालालजी गोगड, प्राचार्य सौ संगीता पवार, डॉक्टर सौ शुभांगी दयानंद कोतकर, श्रीमती चेतना दिनेश पाटील, ॲडव्होकेट पूनम साहेबराव काकुस्ते, श्रीमती त्रिशिला जाधवराव साळवे, श्रीमती ज्योती त्रिवेदी देवरे यांना गोगड फाउंडेशन पिंपळनेर तर्फे नारी शक्ती गौरव पुरस्कार साक्री तालुक्याच्या आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. व्यासपीठावर प्रमुख पाहुणे म्हणून आमदार सौ मंजुळाताई गावित, सुरेंद्रदादा मराठे, माजी ॲडव्होकेट ज्ञानेश्वर एखंडे, माजी जिल्हा परिषद सदस्य सुधामतीताई, माजी जिल्हा परिषद सदस्य धनराज जैन, प्रतिष्ठित व्यापारी योगेश नेरकर, माजी उपसरपंच कुंदनलाल गोगड, अध्यक्ष गोगड फाउंडेशन हे उपस्थित होते. आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या भाषणाने उपस्थित महिलांना मंत्रमुग्ध केले. महिला दिनानिमित्त शुभेच्छा दिल्या. पिंपळनेर येथील महावीर भवन येथे कार्यक्रमाप्रसंगी आमदार सौ मंजुळाताई गावित यांच्या हस्ते महिलांसाठी लकी ड्रॉ करण्यात आले. त्या सर्वप्रथम क्रमांक राणी अंबादास चव्हाण यांनी पटकावला असून पैठणी साडी आमदारांच्या हस्ते देण्यात आली. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गोगड फाउंडेशनचे अध्यक्ष सचिन, उपाध्यक्ष सह सर्व पदाधिकारी, मातोश्री बसंताबाई गोगड, ग्रामीण बिगर शेती सहकारी पतसंस्था चेअरमन कैलास गोगड, संचालक मंडळ पदाधिकारी यांनी घेतले. तर सूत्रसंचालन प्राध्यापक बी एस कोठावदे यांनी केले, तर आभार करिश्मा गोगड यांनी केले. ब्युरो रिपोर्ट, पिंपळनेर सहसंपादक अनिल बोरा.
की ज्या कानाकोपऱ्यातून सुद्धा ऐकतात त्याही सर्व आपल्या बहिणी. आज खरं तर पूर्ण संपूर्ण देशभर येणार आणि आपण काय काय महिलांसाठी करणार, महिलांचा काय कार्यक्रम करणार हे अगदी खूप दिवसापासूनचं ठरलेलं असतं आणि तशी पूर्ण तयारी आजच्या दिवसाची तयारी केलेली असते. असंच खरं पाहायला गेलं तर खूप उशिरा आपला महिला दिन सुरू झालाय. पूर्वीच्या बऱ्याच पिढ्या पिढ्या गेल्यात, तोपर्यंत आपल्याला माहिती नव्हतं महिला काय असते, महिलाची कुठपर्यंत आपली लक्ष्मण रेषा होती तिथपर्यंतच आपण फक्त येत होतो. परंतु कालांतराने ही लक्ष्मण रेषा आता जवळपास नाहीशी झाली आणि आपण सगळ्यांच्या साक्षीने पुरुषांच्या खांद्याला खांदा लावून प्रत्येक विभागात, प्रत्येक क्षेत्रात आज आपण आपल्या जबाबदारीने आपण कामं करतोय. तेही.